नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. पेन्शन धारकासाठी परिपत्रक जाहीर, पहा नवीन GR, दिनांक 23 नोव्हेंबर 2024. बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांसाठी परिपत्रक जाहीर, पहा नवीन GR, सविस्तर माहिती. ईपीएस 95 पेन्शन धारकासाठी परिपत्रक जाहीर, पहा नवीन GR, EPS पेन्शन. नमस्कार, एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. तरी ईपीएस 95 पेन्शन धारकासाठी परिपत्रक जाहीर, याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती पाहूया. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालता ईपीएस 95 पेन्शन धारकासाठी परिपत्रक नवीन GR काय आहेत, परिपत्रक जाहीर झालेले आहेत, ते संपूर्णपणे काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जाणून घेऊया. ईपीएस 95 कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO ने अलीकडे कर्मचारी पेन्शन योजनेच्या ईपीएस 95 लाभार्थीसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या नवीन निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे. या लेखात आपण ही संपूर्ण माहिती सविस्तर पाहूया. नवीन व्यवस्थेची ठळक वैशिष्ट्ये कोणती आहे ती जाणून घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार पेन्शन धारकांना त्यांची मासिक पेन्शन प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी नियमितपणे मिळवण्याची खात्री देण्यात आली आहे. ही व्यवस्था लाभार्थ्यांच्या आर्थिक नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार असल्यामुळे वेतन व्यवस्थेची नवी कार्यप्रणाली आपण जाणून घेऊया. संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की ही पेन्शनची रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसापूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे आवश्यक आहे. या निर्णयामागे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBI ने मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे हेतू आहेत. मग काय हेतू आहे, तर क्षेत्रीय कार्यालयाची कोणती भूमिका असेल ती पाहूया. क्षेत्रीय कार्यालयाची भूमिका, EPFO या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांनी पेन्शन वितरण करणाऱ्या बँकेशी समन्वय साधून पेन्शन वेळेवर वितरित होण्याची खात्री करावयाची आहे. या नवीन भूमिकेमुळे, व्यवस्थेमुळे पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होणार आहे. विलंब झाल्यास नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहूया. नवीन नियमामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी तरतूद किंवा अट टाकण्यात आली आहे. जर कोणत्याही कारणास्तव पेन्शन वितरणास विलंब झाला तर संबंधित बँकेला लाभार्थ्यांना वार्षिक 8% दराने व्याज दरासह नुकसान भरपाई द्यावी लागेल. ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या तरतुदीमुळे बँकेवर पेन्शन वेळेवर वितरित करण्याची नैतिक जबाबदारी येणार आहे आणि याबाबत कडक अंमलबजावणीची भूमिका घेतली आहे. EPFO ने संबंधित सर्व कार्यालयांना या नवीन मार्गदर्शक तत्वाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहे. प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाने त्याच्या कार्यक्षेत्रातील बँकांना या नियमाचे पालन करण्याची खातरजमा करणे आवश्यक आहे. पेन्शन पात्रतेचे निकष काय आहे ते पाहूया. पेन्शन कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष आहे. किमान 10 वर्षे सेवा पूर्ण असावी, वय 58 वर्षे पूर्ण झालेले असावे. EPS आणि EPFO या दोन्हीमध्ये नियमित योगदान दिलेले असावे. PF शिल्लक तपासण्याची सुविधा सुद्धा देण्यात आली आहे. EPFO ने PF खातेदारासाठी खात्यामध्ये शिल्लक असलेली रक्कम तपासण्याची सोयीस्कर व्यवस्था केली आहे. याकरिता कर्मचाऱ्यांना SMS किंवा मिस कॉलद्वारे सहज आपले बॅलन्स तपासू शकतात. यासाठी त्यांनी EPFO HO UAN LAN असा नावाचा मेसेज पाठवायचा आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या संघटनेने हे निश्चित केलेले बदल स्वागतार्ह आहेत. या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन वेळेवर मिळण्याची खात्री झाली आहे किंवा विलंब झाल्यास नुकसान भरपाईची तरतूद ही महत्त्वपूर्ण सुधारणा झाली आहे आणि या बदलामुळे सर्व पेन्शनधारक पेन्शन वितरण करणाऱ्या प्रणालीवर अधिक कार्यक्षम, पारदर्शकता आणि लाभार्थ्यांना केंद्रित प्रणाली प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच पेन्शन धारकांसाठी या नवीन व्यवस्थेचा लाभ घेण्यासाठी त्यांचे खाते आणि आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवावी. कोणत्याही अडचणी आल्यास त्वरित EPFO कार्यालयाशी संबंध साधावा. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.